नाही मग तिथे नाचा लागली, भारी लोकेशन नाचत राख.
होतं घेतला.
बघा मित्रांनो, बघा एवढ्या खुब्या टिपल्यात. आणि नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आज मी आणि बायको आणि माझी छोटी मुलगी असे आम्ही आलो आहेत डॅममध्ये, जायशाच्या साईडला वरती. इकडे लोक वरती पावसाळ्यामध्ये पागायला येतात, वलगणीला इकडे आलो आहे. इकडे आम्ही खास खुब्यासाठी आलो आहे. khubya आणि लोक बोलतात सांगते बारीक कोलंबी भेटते, तर कोलंबीसाठी आलो आहे. तर बघू, जाम फार टाईम लेट आलो आम्ही, कधीच यायला पाहिजे होतं, पण तरी पण बघू आपल्याला भेटते का नाही. चला मग जातो तिकडे, बायको वगैरे दिसत असेल बघा तिकडे गेल्यात. चला मग बघा इकडचा एरिया हा असा दिसतो डॅम. बघा काय झाला दे, काय करवंद. हां बघा, हा पावसाळ्यामध्ये तिथपर्यंत भरतो तिकडे वरती जातो. आता जाम आटला बघा, अजून आटले जाम खाली जाईल पाणी.
इकडे बघ. <laughs> काय ग दगडात <laughs> मातीत काय सापडला तुला? मासा? मासा सापडला का? दाखव बरं. <laughs> बिच्छेल पकड, पकडून ठेव ना. पप्पानी पागेर टाकलाय ना, बिट्टूच्या पप्पानी पागेर टाकलाय.
आला
अरे काय आलाय, काय आलाय बघू.
काटेरा, हे बघा
काटेरा काटेला काटेला तेरा
निंग बनी.
पण ते तिकडून कशाला काढायचं?
घे ना ठेव.
टाकणार.
दुसरं आहे का बघ बरं.
दुसरा नाही मिळाला, सामने टाकतो दुसरा आणतो. प्रत्येक पगारात एक आला तरी बस.
आता बघ किती आहे. 1 2 3 4. आता खूप आहे. 1 2 3 4. 1 2 3 4 5 6 7.
पप्पा पप्पा जवळ बरीच मासे असतील. मच्छी
एक पण आला का? एक नाही ना.
काय नाही आले.
पाणी दिला त्यांना मी
अगं नको,
आता पण त्यांना पाणी
पाणी दिला त्यांना, पण ती पाण्यात चिपलतील ना, तू पाणी द्यायला जाशील तर.
बघा लावल्यात आम्ही khubya टिपायला आणि बारीक कोलंब्या चाफा लावल्यात बायकोने. हे बघा सापडली बघा. पण लोका झोल्या घेऊन येतात, आपल्याकडे बोलतात खोंडा, पण आमच्याकडे काय खोंडा नाही आणला, म्हणजे आम्ही खोंडा नाही आणला. आई बोलत होती पण आम्ही काय आईला टाकून आलो,
आईची अंघोळ व्हायची.
आईची आंघोळ व्हायची होती, आम्ही आलो. तर आता आम्ही आता khubya टिपतोय. पागेर आणला आम्ही, पण काय त्याच्यात येत नाही काय. बघा मित्रांनो डॅम जवळून आता बघा, चारी बाजूला डोंगर आहेत मित्रांनो. बघा बघा इकडे पण इकडे बसले आणि इकडे बायको लागले khubya टिपाय.
तो बघ
कुठं?
तो बघ तुझा डोसा घालाय. मामा भेटला रे. बाय.
मित्रांनो बघा, हे बघा अशी दगडांची खाली असतात जास्त khubya,
हा मित्रांनो,
पण ते खराब आहेत khubya वाटते या.
माझ्या हातात हेच लागलं.
हे बघा
घे. पण माशा नाही भेटत.
माशा नाही भेटत.
घे ठेव दे.
मम्मी पाणी दिला.
बी दे.
मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करायला लागलोय. निहारी आम्ही घेऊन आलोय निहारी. बघा, हे बघा काय आणलंय आम्ही बघा, बोंबील फ्राय करून आणलंय. हे बघा, हे बिट्टूरी कशी खाते.
ती पडली.
<laughs>
इकडे एवढा वारा ना आपल्याकडे आणि वारा.
मंदारा तर वारातच होतो. चला मग मित्रांनो, आम्ही आता नाश्ता वगैरे केला, आता घरी जायला निघलो मित्रांनो. अजून आम्ही khubya टिपल्या असत्या, khubya काय जास्त भेटल्या, थोड्याच भेटल्या, तुम्हाला दाखवल्या मी ना. आता फक्त वारा जाम सुटला, वारा सुटल्यामुळे ते काही khubya वगैरे आतमध्ये गेल्या, पडल्या, भेटत नाहीत. तर आता निघालोय घरी जायला. तुम्हाला डॅम दाखवला बघा, हा डॅम आम्ही जायच्या साईडला वरती आलोय. हा मित्रांनो, इकडे आला ना तर कॅम्पिंगसाठी पण मस्त आहे जागा. इकडे वन भोजन पण येऊ शकतं आणि लोकेशन वाईज बघायला गेलं तर फार भारी आहे जागा ही एकदम. चला मग आता घरी जाऊ, निघालो आम्ही. हे बघा गाडी तिकडे ठेवली आम्ही. हा इकडे आहेत ना करता, बघ बघ बरं. हो, वरती आहेत फार. इकडे करवंद आहे पण ती वरतीच जाम. हे बघा, धर ना हातात ठेव. जास्त नाही, चल बस. नाही मग तिथे नाचा लागली. चल.
भारी लोकेशन नाचत राह.
पाणी.
ती बरं बकऱ्या कशी बकऱ्या आहेत ना ते.
कुठे? हा, पाणी प्यायला ते. चला, बिट्टूचा डान्स बघा मित्रांनो, बिट्टूचा डान्स. ए माऊ आपला व्हिडिओ बघेल ना तर जाम असेल. चलो. तर मग मित्रांनो, आम्ही घरी पोचलोय, फ्रेश वगैरे झालो. बायकोन तर TV लावली, TV बघायला लागली. त्याचे खास आवडते कार्यक्रम लागल्यात ना, रात्री बघता नाही म्हणून आता बघते. तर मित्रांनो, आता व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Ice cream.